मला दोनशे रुपये नाम आहे. धन्यवाद. कुस्ती लागले. अजित पाटील सावे आत्ताच इतिहास सांगितलाय, विजय पाटलांचा लहान बंधू. अरे बाबा बाबा. आणि तो कृष्णा कांबळे कागल तालुक्यात त्याचं दर्याचं वडगाव गाव आहे, दर्याचं वडगाव. महाराष्ट्र चॅम्पियन आहे शहाऐंशी किलो वजनी गटात. बाळा बरोबर का? हा, निवेदक म्हणजे काय बाळा, काल झालो नाही, रातचा झोपलो तरी कुस्ती स्वप्नात दिसते, दुसरं काय दिसाय मी लगीनच केलेलं नाही. कृष्णा कांबळे काय दस्तीकेतून पाठीवरती गेला, नाव त्याचं अजित पाटील. हो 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 हा. अजित पाटील आक्रमक होतोय. कुस्ती पहा. धन्यवाद. माननीय मारुती सखा आहे कृष्णावरती गेल्या जिल्ह्याच पाच पंचवीस वर्षे लाल मातीची सेवा करणार पोरगा आहे. पुन्हा समोर अरे टाळी वाजवून स्वागत करा. आता सांग पाहुण्यांची वर्दळ वाढ, कुस्त्या कुस्त्या, डाव पण त्याचा, निकाल पण त्याचा. अजित पाटीलने मात्र ताबा घेतलेला आहे. पंच म्हणून प्रकाश पाटील पायलान घिस्सा, पायलान घिस्सा. संपलेल्या कुस्तीमध्ये अजित पाटील विजय. बोला पुंडलिक विठ्ठल.